क्रमांक सतरा सुटला. एक सुपर डुप्पर फास्ट बाद झाला, दुसराही बाद झाला. त्यानं तिसऱ्याचं मात्र केलं, लाभ मात्र चौथ्याचा केला. त्यात कोणाचा होतोय? आर्याल हडप तडसरकर आणि पर्याल लेंगरेकर. अतिशय सुंदर अशा गाड्या पाहताय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक सतराचा निकाल आहे. आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी जयांश मंडले लेंगरे यांचा सरदार आणि आयान तांबुळे यांचा जलवा. या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
मगाशी सुंदर अशी गाडी पळाली, मुंबई एक्सप्रेस गाडी मेहरबान आणि भुंग्याची. त्याबद्दल या ठिकाणी या मेहरबान बैलाचे मालक दीपक सेठ पाटील, राधे एंटरप्राइजेस चिरले आणि ध्रुव काना सेठ पाटील यांच्याकडून या ठिकाणी नानांनी सुंदर अशी गाडी पळवली. गाडी सेमीला पात्र गेली. त्याबद्दल विठ्ठल नाना आपल्याला पाचशेचा इनाम आहे आणि समालोचन करताना दोनशेचा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
आता सुंदर.